यंदा कापूस, सोयाबीन, कांदा या शेतकऱ्यांच्या प्रमुख पिकांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले होते. दुसरीकडे मात्र तूर, हरभरा या पिकांनी शेतकऱ्यांना आधार दिला. शेतकऱ्यांच्या तुरीला अजूनही बाजारात हमीभावापेक्षा चांगला दर मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. आता नवीन हंगामात शेतकऱ्यांनी गेल्या हंगामातील तुरीला चांगला दर मिळाला म्हणून मोठ्या प्रमाणात शेतात तूर लागवड केली. पण शेतकऱ्यांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की यावेळेस तूर दर कसे राहतील, डिसेंबर महिन्यात शेतकऱ्यांच्या तुरीला किती भाव मिळेल, नेमकं तूर बाजाराची सध्याची स्थिती काय असेल याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहिती विषयक व्हिडिओ आम्ही नेहमी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलंय का? समजा जर तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर न चुकता आत्ताच करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ हा तुमच्यापासून मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. तसे तर भारत हा जगातील सर्वात मोठा तूर उत्पादक देश आहे. तूर उत्पादनात महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश या राज्यांचा 60% पेक्षा जास्त वाटा आहे. तूर हे खरीप पीक असून तुरीची पेरणी ही जून ते जुलै या महिन्यात होत असते. तुरीची काढणी ही डिसेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान केली जाते. यानुसार नेमकं तूर विक्रीचा हंगामाचा कालावधी काय असतो तेही सांगते. डिसेंबर ते एप्रिल या 4 ते 5 महिन्यात बाजारात मोठ्या प्रमाणात तुरीची आवक होत असते. पण शेतकऱ्यांच्या तुरीला बाजारात भाव कसा ठरतो, तूर बाजारपेठेवरच कोणकोणत्या घटकांचा अर्थात कोणकोणत्या गोष्टींचा परिणाम होतो ते देखील सांगते. तूर बाजारपेठेवर परिणाम करणारे काही प्रमुख 3 घटक आहेत, जसे की नंबर 1 मागील वर्षीचा तूर साठा, नंबर 2 तूर आयात आणि नंबर 3 चालू वर्षातील उत्पादन. आता या 3 प्रमुख गोष्टींवर बाजारात तुरीला काय दर मिळणार हे ठरत असतं. मागील वर्षीचा साठा केलेली आयात आणि होणारे उत्पादन यावर बाजारातील किमतीचा अंदाज हा बांधता येत असतो. एका अहवालानुसार तूर बाजाराची काय स्थिती आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. सुरुवातीला पाहूया की गेल्या 3 वर्षातील तूर उत्पादन आकडेवारी काय आहे. भारत सरकारने जाहीर केलेल्या अंदाजानुसार सन 2023 ते 2024 तूर उत्पादन हे संपूर्ण भारतात 33.39 लाख टन होण्याची शक्यता आहे. आता 2022 ते 2023 हेच तूर उत्पादन 33.12 लाख टन होते, जवळपास सारखेच होते. पण 2021-22 ला हे तुरीचे उत्पादन 42.2 लाख टन होते. 2021-22 ची आकडेवारी पाहता तूर उत्पादन जवळपास उत्पादनात घट झाली आहे आणि 2022 ते 23 आणि 23 ते 24 हे जरी तूर उत्पादन सारखे असले तरी गेल्या 2 वर्षाच्या तुलनेत उत्पादनात घट झालेली आहे. आता याचप्रमाणे गेल्या 3 वर्षातील महाराष्ट्राची तूर उत्पादनाची काय स्थिती आहे ते देखील सांगते. भारत सरकारने जाहीर केलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात 2021 ते 22 या वर्षात तूर उत्पादन हे 16.5 लाख टन इतके होते.
2022 ते 23 मध्ये तूर उत्पादन 8.6 लाख टन इतके होते. त्यानंतर 2023 ते 24 मध्ये तूर उत्पादन 8.7 लाख टन जाण्याची शक्यता आहे. आता गेल्या एक वर्षाची तुलना करायची झाल्यास उत्पादन सरासरी सारखंच आहे, पण गेल्या 2 वर्षाच्या तुलनेत महाराष्ट्रात देखील उत्पादनात मोठी घट झाली आहे. आता या आकडेवारीनुसार हे लक्षात येत आहे की गेल्या 2 वर्षांपासून उत्पादनात घट मात्र नक्की होते. आता देशात तुरीची किती आयात व किती निर्यात झाली हे देखील समजून घेणं फार गरजेचं आहे. आता हे देखील आकडेवारीच्या माध्यमातून पाहूयात. 2021 ते 22 या वर्षात जवळपास 8.40 लाख टन इतकी तुरीची आयात झाली आहे. 2022 ते 23 या वर्षात हीच आयात 8.94 लाख टन इतकी झाली आहे. निर्याती बाबतीत जर समजा सांगायचं झालं तर 3.51 लाख टन इतकी निर्यात ही तुरीची 2021 ते 2022 या वर्षात झाली आहे. 2022 ते 23 या वर्षात हीच निर्यात 2.67 लाख टन इतकी झाली होती. आता 2021 ते 22 च्या तुलनेत 2022 ते 23 या वर्षी तुरीची आयात वाढलेली असून निर्यात ही काहीशी कमी झालेली आहे. आता सध्या भारतातील बाजारात तुरीची आवक कशी आहे तेही सांगते. 2023 ते 24 मधील तुरीची आवक ही मागील वर्षाच्या तुलनेत कमी राहिलेली दिसून येत आहे. एकंदरीत आकडेवारी पाहता 15 जुलै 2024 पर्यंत 1.8 लाख टन इतकी आहे, जी मागील वर्षीची आकडेवारी पाहता याच वेळेत 4.1 लाख टन अशी होती. एकंदरीत दरवर्षीच्या तुलनेत आवक ही काहीशी कमी झाली आहे. आता ही आवक आणि निर्यातीची आकडेवारी पाहता लक्षात येईलच की दराची काय स्थिती असेल. डिसेंबर 2022 पासून तुरीच्या दरात सुधारणा आली आहे आणि याचे प्रमुख कारण होते ते म्हणजे उत्पादनात झालेली घट. तुरीच्या उत्पादनात बाजारात घट आल्याने मागणी वाढली आहे आणि आवक कमी झाली आहे आणि दरात सुधारणा आली आहे. 23च्या तुलनेत यंदा शेतकऱ्यांच्या तुरीला अपेक्षित असा दर मिळालाय. चालू वर्षी तुरीचे भाव जास्त आहेत, त्यामुळे तूर उत्पादक शेतकरी समाधानी असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत राज्यातील बाजार समितीतील तुरीच्या दराची स्थिती सांगायची झाल्यास 2021 मध्ये तुरीला सरासरी दर हा 5,950 रुपये क्विंटल मिळत होता. हाच दर 2022 मध्ये 7,184 रुपये प्रति क्विंटल इतका होता आणि त्यानंतर 2023 डिसेंबर मध्ये हा दर 10,072 रुपये प्रति क्विंटल पर्यंत येऊन पोहोचला आणि अजूनही बाजार समितीत तुरीला सरासरी दर हा 9,000 ते 11,000 रुपयांपर्यंत मिळतोय. आता सरासरी तुरीला दर हा जवळपास यंदा 12,000 रुपयांपर्यंत देखील काही बाजार समितीत मिळालाय. एकंदरीत हमी भावापेक्षा जास्त भाव हा शेतकऱ्यांच्या तुरीला बाजारात मिळतोय, त्यामुळे शेतकरी निश्चितच समाधानी झालेत. आता 2024 ते 25 या खरीप हंगामासाठी नुकतेच सरकारने हमी भाव जाहीर केले. सरकारने 24 ते 25 साठी तुरीचे हमी भाव हे अर्थात किमान आधारभूत किंमत 7,550 रुपये क्विंटल केली आहे. तरी बाजारात सध्या तुरीला सरासरी दर हा 11,000 रुपयांपर्यंत मिळत आहे. आता गेल्या आठवड्यातील राज्यातील काही प्रमुख बाजार समितीतील तुरीच्या बाजारभावाची काय स्थिती आहे तेही सांगते. लातूर बाजार समितीतील सरासरी बाजारभाव हा 10,646 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 10,837 रुपये सरासरी भाव मिळालाय. हिंगणघाट बाजार समितीत तुरीला सरासरी दर हा 10,120 रुपये मिळालाय. खामगाव बाजार समितीत 9,212 रुपये भाव मिळालाय. आता अकोला बाजार समितीत तुरीला सरासरी दर हा 12,217 रुपये मिळालाय. आता यावरून लक्षात येत असेल की मागील आठवड्यात अकोला बाजार समितीमध्ये तुरीला 12,000 रुपयांच्या देखील पार भाव मिळालाय. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल या हंगामातील तूर बाजाराची काय स्थिती असेल तर तेही सांगते. 2024 डिसेंबरमध्ये शेतकऱ्यांच्या तुरीला कसे भाव मिळतील तेही सांगते. बाजार माहिती विश्लेषण कक्ष आणि जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या रिपोर्टनुसार तुरीचे भाव हे लातूर बाजार समितीत ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या काळात जवळपास 9,000 ते 11,000 रुपयांपर्यंत असण्याची शक्यता आहे. उत्पादनाचा अंदाज आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आयात ही जास्त राहील असा अंदाज लावून दर हे 11,000 पर्यंत असण्याची शक्यता आहे. त्यासोबत गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादन याही वर्षी सारखेच राहण्याची शक्यता आहे असं बाजार अभ्यासकांनी सांगितले. तर शेतकऱ्यांना तरी देखील तुम्ही वेळोवेळी बाजार भावाकडे लक्ष देऊन तुरीची विक्री करण्यास हरकत नाहीये. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या आणि अशा माहितीविषयक व्हिडिओसाठी AgriCola चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.